नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतो. मंडळी, मी तुम्हाला असेच नवनवीन औषधांची माहिती नेहमी देत असतो. आज मी तुम्हाला ती माहिती देते. बघा, हे आहेत अमरकंद. बघा बघा अमरकंद मी यापूर्वी आणून ठेवलेले होते. आता बघा ह्या टायमाला असे मोड येतात त्याला. तर आता तुम्ही जंगलात गेले तर असे ह्या अवस्थेत तुम्हाला भेटतील. तर हे मी अगोदर आणलेले होते, त्याला मोड आलेला आहे. तर मंडळी, अमरकंद हा बहुउपयोगी आहे. जर ह्या अमरकंद जर रोज एक सकाळी जर किसून जर तुम्ही एक ग्लास पाण्यात टाकून उकळवलं आणि अर्धा ग्लास राहिल्यावर ठेवलं आणि ते पाणी उपाशीपोटी जर नियमित रोज जर सकाळी पिलं तर तुमचा मनक्यात गॅप, पाठदुखी, सांधेदुखी किंवा हातापायाला मुंग्या येणे, नस दबणे अशा विविध आजाराला हा उपयोग आहे. तर मंडळी, तुम्ही याचा उपयोग करू शकता मी सांगितल्याप्रमाणे. जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा.